गट क्रमांक पंचेचाळीस चा निकाल, पंचेचाळीस चा निकाल आहे. तास क्रमांक तीन वर धावली गाडी बंडो मधली लेंगरे या गाडीचा एक नंबरला विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेला दादावरच हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. वळवा सेहेचाळीस वळवा.
लेंगरेकरांचा घरचा साज पळाला, दोन्ही घरची ड्रायव्हर घरचा सुंदर पळाली.
खाली बघा आहे. सेहेचाळीस मध्ये एक लाख परी अनिल चव्हाण गंगावती, दोन ला श्रीनाथ प्रसन्न रणजित अंगे फॅन्स क्लब मेडत माळशिरस, तीन संत ब्रह्मा प्रसन्न बंडीवाडी काजळ, चारला बादल सावला ग्रुप कळवे, पाचला श्री नागोबा प्रसन्न कृषिका राहुल बिरकर, सहाला गणेश प्रसन्न राजवीर महेश कदम रामस्वाडी, सातला विशाल बुलारे देवी किन्नी, आठला सीतनाथ जोगेश्वरी प्रसन्न आकाश रघुराम माने श्रेयस माने वीर विक्रम माने म्हसवड आणि नवला बाळमा प्रसन्न पेरगवाडी.
मासाळवाडीचे सोसायटीचे व्हाईस चेअरमन नाव सांगा की रामभाऊ मासाळ यांच्याकडून सुजल ड्रायव्हरसाठी दोनशे इनाम आहे आणि समालोचना करताना शंभरचे नाव आहे. त्यांचा मनपूर्वक धन्यवाद आहे. बेचाळीस मध्ये ऑब्जेक्शन घेणारे मालक स्टेज पशी आले, आपण येतो या स्टेज पशी.
अहो ज्यांना निकाल दिलाय ते इथं आले, ज्यांनी ऑब्जेक्शन घेतले ते आपण स्टेज जवळ या. बेचाळीस मधले कोणी ऑब्जेक्शन घेतलं होतं आपण या स्टेज जवळ.
बघा सुंदर गाडी पळाली मासाळवाडीकरांची.
बेचाळीस सुटतोय
मार्तंड पळाला मासाळवाडीकरांचा. सुजल ड्रायव्हरने सुंदर गाडी पळवली होती. ड्रायव्हरसाठी दोनशे इनाम आहे. ड्रायव्हर आपलं बक्षीस घेऊन जायचंय. सुजल ड्रायव्हर देतो ड्रायव्हरला पण त्यांचं ड्रायव्हर बक्षीस आपल्या मालकाकडून घेत जा.
अठ्ठेचाळीस मध्ये गाडी वाटेगावचा निखिल ड्रायव्हर आपण खालती जा रे. निखिल खाली जा. बुवा गती घ्या. सोमा बघा किती वाजले. बैलगाडी मालक झेंडा सहकार्य करा
ऑब्जेक्शन घेणारे स्टेज पशी या.
आणि साऊंड सिस्टम वाले बघा होते तर चालू होतात का.
अहो आपले एखादा सेम टू सेम बैल असू शकतो. ऐका की. हा बस ते उमरी तुमरीला येऊ नका, कारण रोज आपल्याला खेळायचंय. ऑब्जेक्शन घेतलं म्हणजे काय लगेच सक्सेस नाही ना. अहो गेल्या वेळेला मानक्या मानक्या मी बघायला गेलो, तो मानक्याला किती होत नाही का?
या मैदानामध्ये एम एम ग्रुप महाराष्ट्र राज्य कोर कमिटीचे उपाध्यक्ष अमोलबाबा नाईक चिखलीकर या मैदानामध्ये उपस्थित आहेत. त्यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत.
अय कोपरा कशाला हात बांधलेले उभा राहिलाय मध्ये? या बाहेर, या बाहेर, या बाहेर, या या बाहेर. स्पीकर वाले सिस्टीम चालू करा. स्पीकर वाले सगळ्या तुताऱ्या बंद आहेत. झेंडेवाले गती घ्या. खालच्या चालू झाल्या, वरच्या राहिले.
सुटणार का? बराच वेळ लागतोय, बराच वेळ लागतोय. गड क्रमांक या मैदानातील शेहेचाळीस ला बराच वेळ घेतला. काय होतोय बैलगाडी मालक? बैल तासात उभी करा, सुटी मेकर बैल दाबून धरा आणि झेंडा पंचांना सहकार्य करा. ए आड्या एक नंबर तासा, अहो, गाडी तासात उभी करा. सोमा काय झाले रे? बराच वेळ लागतोय बुवा.
कधी करायचं
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. गट क्रमांक शेहेचाळीस सुटला. शेहेचाळीस मध्ये दहा गाड्या, दहा गाड्यामध्ये लढत चालू. बघा सगळ्या दहाच्या दहा गाड्या पळतायत. कुणाचं नशीब आहे सेमीसाठी? बघा लढत आहे, लढत आहे. अतिशय सुंदर. आड्याल तीनशे दोन होता.
चला हो, गाड्या सोडाय गेलेले चला बाहेर ना. गाड्या सोडाय गेलेले चला बाहेर ना. गाडी क्रमांक शेहेचाळीसचा निकाल, निकाल आणि निकाल. तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी वादळ सावळा ग्रुप खळवे या गाडीचा एक नंबर आला. विजयी गाडी मालकाचा, त्यावर बसणाऱ्या सुधीर ड्रायव्हरचा हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन. सोडा सत्तेचाळीस सोडा.
सत्तेचाळीस मध्ये दहा गाड्या आणि दहा गाड्यामध्ये लढत पाहायला मिळणार. एक ला श्रीनाथ प्रसन्न सरपंच ग्रुप येणार, दोन ला बाळमामा प्रसन्न गुंजन गुलाब खंडेकर खडकी, तीन ला आई तुळजा भवानी प्रसन्न आराध्या चव्हाण कामती, चार ला श्रीनाथ साहेब प्रसन्न सोन्या फॅन्स क्लब तांबळे, पाच ला सचिन दाजीराम पुकळे महाबळेश्वरवाडी, सहा ला संदीप गंधडे संदीप गंगतडे देशमुख मेतवडे सर्जी ग्रुप मेतवडे सांगोला आणि सात ला लक्ष्मी आई प्रसन्न मैत्री ग्रुप बिरवागवाडी, आठ ला महालक्ष्मी प्रसन्न एक आणि नऊ वरती नागोबा प्रसन्न अमित विरकरवाडी आणि दहाला नंदकिशोर प्रसन्न निर्वाणी.
सूरज सहावा वादळ ग्रुप खडवड यांच्या इकडं सुधीरसाठी पाचशे मालकाचं द्यायचंय.
हा या मैदानातील गट क्रमांक सत्तेचाळीस सत्तेचाळीस सुटण्यासाठी सज्ज. सोडा गाड्या गाड्या मधनं लंगडत जाणार, फोनवर बोलत जाणार, माग बघा.
ए छकडे घुसले माणसात.
वळला वळला सत्तेचाळीस वळला.